या घटनेने संपूर्ण गाव हादरून गेले आहे. गावातील कोंबड्या अचानक रहस्यमयी पद्धतीने मृत होत आहेत आणि त्यांच्या तोंडातून निघत आहे आग. नेमकं प्रकरण काय आहे ते पाहूच, पण अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ लाईक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. सकलेशपूर गावातील ही घटना असून या गावात काही दिवसांपासून गावातील कोंबड्या अचानकपणे मरण पावत आहेत आणि मेलेल्या कोंबड्याच्या तोंडातून आगीचे गोळे निघत आहेत. या कोंबड्यांना कोणीतरी कॅल्शियम कार्बाईडचे तुकडे खाऊ घातले आहेत किंवा सोडियमचे तुकडे खायला दिले असावे, म्हणून हे असं होत आहे. कारण हे पदार्थ हवेच्या सोबत मिक्स होताच धमाका होतो असं लोक कमेंट्स करत आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामच्या प्रातःकाळ या पेजवर अपलोड करण्यात आला आहे. आतापर्यंत व्हिडिओला एक मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज असून पाच लाखापेक्षा.